लक्ष, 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 लक्ष.
उत्कृष्ट भाषण पुरस्कार प्राप्त विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ. राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे आमदारांना दिला जाणारा उत्कृष्ट भाषण पुरस्कार विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते मुंबई विधान भवनाच्या मध्यवर्ती सभागृहात प्रदान करण्यात आला आहे. दिंडोरी तालुक्यातील सुप्रसिद्ध द्राक्ष बागायतदार समरथ राऊत यांनी देखील विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
नुकतंच 3 तारखेला संसदीय मंडळामार्फत उत्कृष्ट भाषण म्हणून झिरवाळ साहेबांना जो पुरस्कार मिळाला आणि जे वितरण झालं त्याची साक्षीदार खरं तर आम्ही ठरलो. साहेबांनी आम्हाला पण आमंत्रित केलं, फार आनंद वाटला. आणि विशेष म्हणजे जे खरोखर काम करतात त्यांचा जेव्हा असा सन्मान होतो तेव्हा खऱ्या अर्थाने त्या मतदारसंघातील आपला पण सन्मान झाला असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही असं मला वाटतं. कारण त्या दिवशी जे विविध पुरस्कार जाहीर झाले आपले 5 वर्षांचे होते, 6 वर्षांचे, 18 पासूनचे. मग साहेबांचा फोन आला की बा असा असा कार्यक्रम आहे, तुम्हाला येत आहे? हो साहेब म्हटलं, आम्ही येऊ. मग आम्ही कलापथकासह गेलो होतो, जे आपलं पारंपरिक वाद्य पावरी, त्यांना पण घेऊन गेलो का ते स्वागतच करण्यासाठी घेऊन गेलो राष्ट्रपती ताईंचं, जे आपल्या भारताचे प्रथम नागरिक राष्ट्रपती द्रौपदी ताई मुर्मू यांच्या हातून भरपूर यांचे सन्मान झाले. तसे ते बाळासाहेब थोरात साहेब असतील, आपले साहेब असतील. आणि साहेबांचं जर कर्तृत्व बघितलं तर तिथे आमचे जे 7-8 लोक होतो आम्ही, तर साहेबांच्या मागे विधान भवनात पण गर्दी, कार्यालयात गर्दी, घरी गर्दी. का लोकनेता कसा असावा, का जो अजून पण एवढे मोठ्या सन्मान मिळून किंवा एवढ्या पदावर असून सुद्धा साहेबांनी जी नाळ टिकून ठेवली सामान्य माणसाशी, शेतकरी असेल, दुःखी असेल, नाराज असेल किंवा पोरांची वसतिगृहाचे कामं असतील, तिथून पासून तर न्यायालयापर्यंत जे कामकाज असतील किंवा विकासाचे सर्व क्षेत्रात ते काम केलं. आणि जे उत्कृष्ट भाषण म्हणून, आता भाषणाच्या बाबतीत आपल्याला कल्पनाच आहे, परंतु कलाकारांची कलेची सुद्धा कदर म्हणून त्यांनी कलाकाराला सुद्धा बोलवलं एवढ्या व्यस्त वेळापत्रकातून सुद्धा. तर फार त्यांना पण बरं वाटलं का आम्हाला या ठिकाणी आमची कला सादर करता आली. म्हणजे साहेबांचं जे व्यक्तिमत्व आहे, शेतकरी, कला, शैक्षणिक क्षेत्र असेल किंवा आता लेखक म्हणून त्यांनी जे आपले विचार ते लेखणीतून आले पाहिजे म्हणून ते सरपंच त्या दिवशी बोलवले, त्यांनी उठाव म्हणून कादंबरी लिहिली. म्हणजे सर्व क्षेत्रात साहेबांचं लक्ष असतं म्हणून त्यांना ते पुरस्कार मिळालं, स्वाभाविक होतं. आणि उत्तम कामगिरी करण्यास अजून त्यांना प्रोत्साहन मिळेल त्या पुरस्कारामुळे, आम्हालाही बरं वाटलं. हो, आणि साहेब जेव्हा विधानसभा उपाध्यक्ष झाले तर त्याच्या अगोदर पण आम्ही गेलो होतो विधान भवनला भेट देण्यासाठी. इतके कडक नियम, आम्हाला आतमध्ये घेतलं जात नव्हतं किंवा टाईट नियम, पण साहेब अध्यक्ष झाल्यापासून इतकं माहोल बदललं का हे जनतेचं आहे सभागृह, जनतेचेच प्रतिनिधी तिथं बसतात, म्हणून जनतेला येण्यास एवढं अटकावू नको.
जनता ही आपलं सभागृह कसं आहे, कामकाज कसं चालतं, त्यांनी आम्हाला पूर्ण आत नेऊन इथून कामकाज असं चालतं, राजाची सूत्र असे चालतात, ही बैठकीचे दालनं. तेव्हापासून विधान भवनाकडे मला वाटतं फार लोंढा कामकाज घेऊन येणाऱ्यांचा वाढला. आणि आम्ही आता मागच्या वेळेस 9 ऑगस्टला 400 ते 500 लोक होतो, तेवढ्यांना साहेबांनी प्रवेश दिला आणि ती माहिती सांगितली. किंवा शाळेचे विद्यार्थी जरी आले किंवा तळातला सामान्य शेतकरी माणूस सुद्धा त्यांच्यामुळे विधान भवन बघायला जातो आणि समजून घेतो. असं ते फार मोठं व्यक्तिमत्व आहे साहेबांचं या बाबतीत आणि फार आम्हाला समाधान वाटलं.
साहेब, काय सांगाल, साहेबांना आज राष्ट्रपती द्रौपदीताई मुर्मू यांच्या हस्ते उत्कृष्ट भाषण पुरस्कार हा मिळाला आहे, कसं पाहता आपण याकडे?
आम्हाला खूप छान वाटलं, आम्हाला खूप प्राऊड फील झालं. सगळ्यांनी खूप कौतुक केलं आणि एवढे वर्ष ते एवढे कष्ट करतात किंवा एवढ्या लोकांचं कामं करतात, तर त्यांचं चीज झालं, त्यांच्या कष्टांचं चीज झालं असं आम्हाला वाटतं. आणि खूप सगळेच खूप कौतुक करत होते, सगळ्यांचे फोन आले, सगळ्या नातेवाईकांचे फोन आले किंवा मग सगळे साहेब किंवा बाकीचे सगळे अधिकारी त्यांचे फोन आले. खूप छान वाटलं त्यांना पण. आणि त्यांच्याबरोबर त्यांना थोडा वेळ घालवता आला, तर आम्हाला खूप प्राऊड फील झालं.
सगळ्यांना बरं वाटलं. राष्ट्रपती ताईंच्या हातून जो ट्रॉफी मिळाली त्याचा मी ताईंचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.